कथेच्या सुरुवातीला मी तुमच्यासमोर असा प्रश्न मांडेल किंवा तुम्हाला सांगेन की भागवत म्हणजे काय? तुम्ही भागवत कथा तर ऐकलात, तुम्ही भागवत कथा ऐकून तुमच्या मनामध्ये तुम्ही समाधानी सुद्धा झाले असतील, पण भागवत या शब्दाची अर्थ काय, या शब्दाची व्याख्या काय, तर तुम्हाला सांगून जाईन. भागवत या शब्दाची व्याख्या, भ म्हणजे भक्ती, ग म्हणजे ज्ञान म्हणजे ज्ञान, व म्हणजे वैराग्य आणि त म्हणजे तरण्य. म्हणजे भक्ती, ज्ञान, वैराग्य, इसी के सहारे जीवन की नैया तर जाना, इसी को भागवत कहते हैं. भक्ती, ज्ञान, वैराग्य याच्या आधारातून आपलं जीवन तरून जाणे याला भागवत म्हणतात. भागवत तर कशाला म्हणतात सांगितलं, पण कथा कुणाला म्हणतात? कथा या शब्दाचे अर्थ काय, याची व्याख्या काय? कथा आपण भरपूर ऐकतो, पण कथा शब्दाची व्याख्या आपल्याला कळली नाही, अर्थ कळला नाही तर ऐका. एका हिंद कवित्रीने सांगितले, जीवन को जो मिटा देती है उसे व्यथा कहते हैं. जीवन को जो मिटा देती है उसे व्यथा कहते हैं और व्यथे को ही जो मिटा देती है उसे कथा कहते हैं. माणसाच्या जीवनाला जी संपवते ना तिला व्यथा म्हणतात आणि व्यथेला जी संपवते तिला कथा म्हणतात. साधू महात्मे सुद्धा वर्णन करतात, कथा त्रिवेणी संगम देव भक्तानी नाम, देव भक्त आणि नाम. ही कथा आपण आपल्यामध्ये, आपल्या अंतकरणामध्ये सर्वांगाचे कान करून ही श्रीमद भागवत कथा आपल्याला ऐकायची. संपूर्ण ही भागवत कथा एवढी सुंदर आहे ना की ही माणसाच्या जीवनाचा उद्धार करते. कोणी म्हणत असतील की आम्ही पैठणला जाऊ, पुस्तक आणू, शंभर रुपयाचं पुस्तक आणू, आम्ही ती कथा वाचू, आमच्या मनामध्ये आठवू. पण दादा ऐका, कथा आठवून कथा वाचन करून जर आपल्या अंतकरणामध्ये भक्तीचा दिवा जर पेटत असेल, आपल्या अंतकरणामध्ये सद्भाव जागा होत असेल, तर कथा वाच ऐकण्याची काही गरज आहे का? नाही. पण कथा वाचून आणि कथा ऐक वाचन करून याच्यामध्ये आपल्या अंतकरणामध्ये भक्तीचा दिवा पेटू शकत नाही, त्याच्यासाठी ऐकण्याची गरज लागते.
कथा माणसाने श्रवण केली पाहिजे, कारण की कथा ऐकल्याशिवाय आपल्या हृदय सिंहासनावरती अधिराज्य गाजवणाऱ्या त्या भगवान परमात्म्याची खऱ्या अर्थाने ओळख आपल्याला होणार नाही. म्हणून सात दिवस, आज पहिल्या दिवशी पहिल्या दिवसाच्या मायनाने बऱ्याच महिला आलेल्या आहेत, पण आपण भाग्यवान आहोत की आपल्या गावामध्ये ही भागवत कथेची गंगा वाहत चालली. आपण भाग्यवान आहोत की कथा आपल्याला ऐकायला मिळते, कारण की ना कथा ऐकण्यासाठी पारमार्थिक कार्य कुठलंही क्रिया घडण्यासाठी आपल्याकडे माणसाकडे पुण्य असावं लागतं. पुण्याईशिवाय माणसाला कुठलंच ज्ञान प्राप्त होत नाही, कथा ऐकू शकत नाही, कीर्तन ऐकू शकत नाही. कथा ऐकणं म्हणजे ही भाग्याची गोष्ट आहे आणि तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला भागवत कथा ऐकायला मिळते. धर्मा परमार्थेमधील कुठलंही कार्य, तुम्ही सत्यनारायणची महापूजा करायला म्हणा, तुम्ही तीर्थयात्रा जाण्यासाठी म्हणा, अन्नदान म्हणा, कुठलंही परमार्थामध्ये जर कार्य करायचं म्हटलं तर माणसाकडे पुण्य असावं लागतं. भागवत कथा ही प्रारब्धाने ऐकायला मिळत नाही, भागवत कथा ही पुण्याईने ऐकायला मिळते. जन्मोजन्मीचं पुण्याई एकत्र यावं लागतं तेव्हा कुठे भागवत कथा ऐकायला मिळते. आणि आपण संपूर्ण
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही पुण्य
पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही
जन्मोजन्मी तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.
बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही.
जय हो. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही. जन्मोजन्मीचं पुण्याई एकत्र यावं लागतं तेव्हा कुठेही भागवत कथा ऐकायला मिळते. या गावामध्ये माणसांची कमी आहे का? या पंचक्रोशीमध्ये माणसांची कमी नाही, या तालुक्यात माणसाची कमी नाही, जिल्ह्यात कमी नाही. असं म्हणतात सहाशे कोटीपेक्षा जास्त माणसे आहेत, पण प्रत्येकाला इथे कथा ऐकायला येता येत नाही का? माणसाकडे पुण्य असावं लागतं. पुण्याईशिवाय कुठलं कार्य घडू शकत नाही. आणि तुम्ही सहज भाग्यवान आहात की तुमच्याकडे एका जन्माचं पुण्य नाही तर जन्मोजन्मीचं पुण्याचं गाठोडं तुम्ही तुमच्यासोबत घेऊन आलात, म्हणून आज या ठिकाणी कथा श्रवण करण्याच्या उद्देशानं तुम्ही आज या धर्मकार्याच्या मंडपामध्ये बसलात. अशाच तुम्हा सर्व महद्भाग्यवांना माझा सप्रेम जे हरी माझं वंदन आहे.